काय तुमची प्रतिक्रिया यावर?
हे बघा, सध्या जे मराठा समाजाला जे आरक्षण भेटला ते फक्त मनोज साहेब जरांगे यांच्यामुळे भेटलेलं आहे. आज श्रेय घेण्याचा प्रयत्न तर आपल्या गावात माहिती आहे ना तुम्हाला, काम करायचं नाही पण श्रेय घेण्यात सर्वात पुढे असतात. कोण 20 वर्ष या मतदारसंघाचे आमदार होते, 10 वर्ष मंत्री होते, गावात एक साधा लाईट लावलं नाही त्यांनी. आता जे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, माझा असं बोलणं आहे की याचा फक्त श्रेय मनोजजी साहेब जरांगे यांच्यामुळेच भेटला. आता बॅनर लावून आपल्या स्वतःच्या पाठीत ते मारून घेतात. आणि मनोज जरांगे फार चांगलं बोलतात, एक कानात कुजबुज करू नको रे, माहीत आहे तुम्हाला. म्हणजे एका प्रकारे मनोज जरांगे त्यांनी हाकलू लावलं होतं त्याला. आता ते बॅनर लावतात, ठीक, आता आपण त्यात काही बोलू शकत नाही, पण दुसऱ्या लोकांचे बॅनर फाडणे म्हणजे हे बरोबर नाही, असा माझा व्यक्तिगत मत आहे. बाकी मी काही बोलू शकत नाही, त्यांच्या आपसात मॅटर आहे. हमारी तो ख्वाहिश है कि हर घर में चिराग जले, पर कुछ वो है जो चाहते हैं कि अंधेरा बना रहे.